तर आपली चाललेली आहे नारळी भाताची तयारी आणि नारळी भातासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते आता. तर ही वाटी घेतली आहे, हे आपले आहेत बासमती तांदूळ आहे. ह्या वाटीने एक वाटी घेतलेला आहे, तो मी बाजूला ठेवते. आणि लागणार आहे थोडेसे ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला लागणार आहे साजूक तूप एक दोन चमचे. त्याच्यासाठी मी भरणीजवळ घेतलेले आहे. कढईत डायरेक्ट ते तूप टाकायचं चमच्याने. दालचिनीचे चार तुकडे घेतलेत, दालचिनीचे दोन तुकडे आणि लवंग घेतली आहे एक चार पीस घेतलेले. आपल्याला लागणार आहे चिमटभर हळद आणि वेलची मी थोडीशी अर्धी कच्ची अशी म्हणजे नुसती ठेचून घेतलेली, एकदम बारीक केलेली नाही आहे, फक्त फोडले आणि त्याच्यातले पीस थोडेसे बाजूला करून घेतलेले आहेत. आणि आता गूळ घे वेलची घेतलेली आहे आणि तांदूळ ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि नारळाचा खिस म्हणजे ही खोबऱ्याची वाटी आहे, हे मी अशी खिसून घेतलेली आहे. हे सगळं असं खोबरं हे याच्या ह्याने काढून घेतलेलं आहे, म्हणजे खवून घेतलेलं आहे किंवा आपण मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकतो आहे. तर हे एक वाटी आहे नारळाचं चव आपला. तर चला आता आपण नारळी भात करायला सुरू करणार आहे. तर पहिल्यांदा मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तर तांदूळ स्वच्छ धुतलेत आणि आता हे बाजूला ठेवून देते. आणि इकडे मी गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे गॅसवर, कढई गरम झालेली आहे. त्याच्यात पहिलं आपण टाकायचं आहे तूप. आपल्याला जितकं हवं तेवढं, जास्त टाकलं तरी चालतंय. आणि हे बघा चांगलं वितळून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. हे दोन चमचे तूप आहे. तर तूप गरम झालेलं आहे. ह्या चमचा फुल्ल भरून घेतलेलं आळलेलं तूप होतं, ते वितळल्यावर दोन ते चार चमचे तूप झाले. हे जास्त झालं तरी चालतंय आणि थोडंसं टाकते. तर तूप आपलं गरम झालं, त्याच्यात टाकायचं आहे आता आपल्याला पहिली तर ही वेलची, काय ते दाल लवंगचे चार तुकडे टाकलेत आणि हे दालचिनीचे दोन तुकडे. त्याच्यातच आपल्याला ही वेलची टाकायची आहे. थोडीशी मी अशी थोडीशी दुखावून अशी घेतलेली आहे आणि त्याच्यातच टाकणार आहे हे ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदाम आहेत. तर आता हे आपण थोडेसे तेलात भाजून घेऊया. जास्त असे भाजायचे नाही, थोडेसे फक्त एक दोन मिनटं तेलात असे भाजूया चांगले. आणि नारळी पौर्णिमा म्हणजे नारळी भात हा झालाच पाहिजे. तर म्हटलं चला आता आपण नारळी भाताचा व्हिडिओज बनवूया, म्हणून मग मी शूटिंग चालू केलेलं आहे. घरी खायला करणारच होते हा भात. तर हे आपलं ड्रायफ्रूट्स हे चांगले भाजलेले आहेत त्याला तुपात. तर त्याच्यात आता टाकते मी चिमटभर, अगदी थोडीशी एक छोटा चम चिमट अशी हळद टाकली आणि त्याच्यातच आपल्याला हे धुतलेले आता तांदूळ टाकायचे. हे तुपात आता सगळे असे मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं असेच ठेवायचे आणि नंतर मग आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं. तुपात हे चांगले असे जरासे दोन मिनटं हलवून घेतलेत मी तांदूळ आणि आता आपल्याला पाणी ओतायचं. तर ह्या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतले, त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने आता मी हे अडीच वाटी पाणी ओतणार आहे. त्याच्यात पाणी मोजून ठेवायचं आहे, म्हणजे कसं होतं आहे भात आपला अगदी चांगला शिजतोय.
ही गुळाची वाटी आहे, गूळ घेतलेला. एक वाटी ओतलं आहे, ही दुसरी वाटी, दोन वाट्या पाणी झाले. तर चांगली आता आपल्याला ही उकळी येऊन द्यायची आहे. आणि त्याच वाटीने मी अजून अर्धी वाटी दोन वाट्या टाकले आणि ही वरती अर्धी वाटी असं हे एवढं पाणी मी भातात टाकलेलं आहे. आता आपल्याला पाणी अजिबात लागणार नाही त्याच्यात, तेवढ्याच भा पाण्यात तो भात बरोबर शिजणार आहे. आणि आपल्या अंदाजानुसार आणि चवीनुसार मीठ त्याच्यात. तर हे आता ह्याला उकळी येऊन द्यायची आहे चांगली. आणि चांगली उकळी आली की मग आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं नाही आहे. आणि पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. हा भात ह्याच्यात मस्तपैकी शिजणार आहे. तर हा थोडा वेळ उकळी येईपर्यंत मी असाच ठेवते. बघा भाताला असे थोडी थोडी उकळी यायला चालू झालेलं आहे. थोडासा हलवून घ्यायचा आणि एक चांगली उकळी काढायची आणि नंतर मग झाकून ठेवायचा. मस्त अशी उकळी आलेली आहे आणि पाच मिनटात हा उकळून द्यायचा आणि गॅस कमी करून मग नंतर झाकण लावायचं. चांगली उकळलेली आले आलेली आहे त्याला. आता मी गॅस कमी करते आणि लगेच झाकण लावायचं नाही, कारण तो भात मग आपला उतू जाऊ शकतो आहे, म्हणून मग झाकण लावायचं नाही, जरा पाणी कमी होऊन द्यायचं त्याचं. तर गॅस फक्त कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर चांगलं असं पाणी हे सगळं भात शिजवून द्यायचा आहे हा. त्याला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि शिजत आला आहे भात. आता काय करते, मी थोडंसं झाकण ठेवते ह्याच्यावर आणि पुरा पॅक करत नाही, थोडंसं उघडं ठेवणार आहे कढई एका बाजूने, म्हणजे ते इकडून असं सांडू नये म्हणून पाणी. तर असंच हे आता एक पाच ते दहा मिनटं ह्याला लागणार आहेत. मध्ये जरा उघडून बघितलं तर भात बघा आपला शिजत आलेला आहे आणि अजून एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे त्याला. बघा छानसा असा शिजलेला, पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे. तर भात बघा कसा मस्त असा फुलून आलेला आहे एकदम आणि छान शिजलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, त्याच्यात जो गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. तांदूळ ज्या वाटीने घेतलेले त्याच वाटीने मी हा एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा सगळा आता मिक्स करायचा आहे ह्याच्यात. आणि या गुळाबरोबर पण आपल्याला भात शिजणार आहे. थोडा आता हा सगळा वितळेपर्यंत एक दोन मिनटं झाकून ठेवते. पाच मिनटं झालेले आहेत, आपला नारळी भात तयार झालेला आहे. आणि आता त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे ते खिसून घेतलेलं खोबरं, खोबऱ्याचा चव.
एक वाटी नारळाचा चव आहे हा, तुम्हाला हवं तर अजून पण टाकू शकता. आणि हे पिवळा आणि पांढरं असं कॉम्बिनेशन आपला नारळी भात तयार झालेला आहे. मिक्स करून हे पाच मिनटं आता परत हे एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवायचं. पाच मिनटासाठी मी हे झाकून ठेवलेलं आहे. तर पाच मिनटं झालेत, आपला भात उघडून बघूया. आणि मस्त असा नारळी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि दालचिनी आणि लवंगची टेस्ट खाताना त्याला लागते, त्यामुळे तो मस्त लागतो. तर असा हा आपला नारळी भात खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर करून बघा तुम्ही कसा वाटतोय तो. छानसा असा भात तयार झालेला आहे माझा.